आज जे आहे इन्क्वायरी ऑफिसर जे शासनाने नेमला होता त्या इन्क्वायरी ऑफिसरच्या संदर्भातली चर्चा झाली त्यांनी अठ्ठावीस आरोपी जे आहेत त्या अठ्ठावीस आरोपींना त्यांनी नोटीस पाठवली ज्याच्यामध्ये हो, त्यांनी काय बोललं पाहिजे याच्याबद्दल नमूद केलं होतं आणि ते आम्ही असणारा कोर्टाला पॉईंट आऊट करून दाखवलं की ही काही फ्री अँड फेअर इन्क्वायरी नाही तर ही टेंटेड इन्क्वायरी आहे आणि त्याच्यामुळे हा जो अधिकारी आहे ह्या अधिकाराच्या कामकाजावरती स्टे द्या कोर्टाने असणारा आज जो निर्णय दिला त्या निर्णयामध्ये त्यांनी यापुढे कुठलाही निर्णय घ्यायचा नाही आणि कुठलाही रिपोर्ट सादर करायचा नाही असा आदेश त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे आणि आठ तारखेला पुन्हा कोर्टामध्ये दोन इश्यूवरती त्या ठिकाणी असणारं आहे एकतर एस आय टी फॉर्मेशन आणि आम्ही असणारं जे सारखं म्हणतो आहे की सेक्शन वन नाईंटी टू वन नाईंटी सिक्स याच्यामध्ये पूर्तता करण्यासाठी कोर्टाने आपला अधिकार वापरला पाहिजे त्या संदर्भातला असणारं चर्चा त्या त्या संदर्भातला विचारविनिमय त्या ठिकाणी होईल कोर्टासमोर सरकारतर्फे आज भूमिका मांडली जाणार होती सरकारतर्फे भूमिका मांडण्यात आली कोर्टाने ती काय मान्य केली नाही सरकारने काय भूमिका सरकारने असा डिफ्यूज करण्याचा प्रयत्न केला की के आम्ही असं वन नाईन्टी फोर खाली ती चौकशी करतो म्हणून त्याच्यामध्ये पण आम्ही त्यांना दाखवलं की वन नाईन्टी फोर हा असणारा सुसाईडचा आहे आणि किंवा इतरांनी कोणी मारला असेल कस्टोडियल डेथ हा जर का इन्क्वायरी करायची असेल तर वन नाईन्टी सिक्स टू ए खाली ती करावी लागते आणि मॅजिस्ट्रेट इन्क्वायरी ही त्याच्यामधली मस्त आहे महत्त्वाची मागणी तुमची ही आहे की कोर्टाने याच्यामध्ये अधिकार आम्ही असं को हा आमची मागणी आम्ही जी पुढच्या पुढच्या तारखेला जी, जी रेटणार आहोत ती एस आय टी स्थापनेची त्याच्याबरोबर नियमावली तयार करण्याची कोर्टाने एकदा ती नियमावली तयार केली किंवा एस आय टी त्या प्रमाणात कामकाज करायला आता एकच प्रश्न इंटरनॅशनल लेवलचा विचारून घेतो तुम्ही कापड भारत पाकिस्तानच्या तणावावरून आता युद्ध होईल की काय अशी परिस्थिती आहे चीन पाकिस्तानच्या मागे उभा राहताना दिसते भारताच्या थँक्यू थँक्यू मी दोन तारखेला याच्यावरती बोलले